हे गाईज, आम्ही आता घेतलेलं आहे हक्की पिक्की तेल. तर आता मी हे बघणार आहे की याचा किती आणि कितपत परिणाम होतो आहे ते. तर हे आजच आमच्याकडे आलेलं आहे आणि मला पण बघायचं आहे की सेलिब्रिटीज जे एवढे व्हिडिओ बनवतात आणि इन्स्टावर पोस्ट करतात की हे तेल घ्या, हे तेल घ्या, तर आता मला पण बघायचं आहे की माझे केस जे आहेत ते आता एवढेच आहेत, तर ते कितपर्यंत लांब जात आहेत ते मला बघायचे. आणि माझ्या आहोंचेही केस बघा, <laughs> ते सुद्धा कितपत वाढणार आहेत तेही मला बघायचं आहे. म्हणून हे हक्की पिक्की तेल आम्ही घेतलेलं आहे. तर आता याचा रिव्ह्यू तुम्हाला माझ्या blog बघायला मिळेल डायरेक्ट तीन महिन्यानंतर.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
तर माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, मी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सांगेनच.
कुछ भी, कुछ भी.
<laughs> No, no, no.
मंडळी, हे कुठच्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे, पहिलंच मी तुम्हाला सांगते. म्हणजे खूप इन्स्टावरती मी याचे व्हिडिओज पाहिले होते की हे तेल वापरल्यावरती केस येतात वगैरे, केस लांब होतात वगैरे. तर आता मलाही बघायचं आहे, कारण जर सेलिब्रिटीज एवढं प्रमोशन करतायत या गोष्टीचं, ज्यांचं हे प्रोडक्ट आहे ते एवढं प्रमोशन करता आहेत, तर आपण सर्वसामान्य माणसाने जर हे तेल वापरल्यावर खरंच ते उपयोगी ठरतं का,
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
यासाठी मला हा ब्लॉग करावासा वाटला. कारण मला जोपर्यंत कसं असतं ना, आपण कुठची गोष्ट स्वतः वापरून पाहत नाही की खरंच त्याचा वापर होतोय का, त्याचा उपयोग होतोय का, तोपर्यंत आपण कसा विश्वास ठेवणार ना. त्यासाठी आम्ही ते ऑर्डर केलेलं आहे आणि आज ते आलेलं आहे आमच्याकडे आणि आजपासूनच ते लावायला आम्ही सुरुवात करणार आहोत. तर मग ते त्याचा इफेक्ट तीन महिन्यानेच कळेल, कारण हा तीन महिन्याचा कोर्स आहे. तर आता बघूयात कितपत त्याचा उपाय म्हणजे त्याचं परिणाम आपल्याला दिसतायत नाही का.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर तुम्ही माझा blog नक्की बघा, मी नक्की अपलोड करेन तेव्हा मी तुम्हाला माझी लिंक शेअर करेन. तर असेच माझ्यासोबत राहा माझे व्हिडिओज पाहण्यासाठी. धन्यवाद, टाटा, बाय बाय.